सलग 2 दिवस झालेल्या वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसानं वाघापूर, गंगापूर, मडिलगे बुद्रुक परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. वादळी वाऱ्यानं अनेक घरांचे पत्रे, कौलं उडून गेली आहेत, तर आडसाली ऊसासह इतर पिकं कोलमडली आहेत. भुदरगड तालुक्यातील वाघापूर, मडिलगे बुद्रुक, गंगापूर या भागात सलग 2 दिवस वळीव पावसानं हजेरी लावली आहे. यावेळी आलेल्या जोरदार वाऱ्यानं अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली, तर काही ठिकाणी झाडांच्या फांद्या मोडून पडल्या. यामुळे सलग 2 दिवस बराच काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. दिवसभर उष्मा, सायंकाळी पाऊस आणि पाऊस गेल्यानंतर पुन्हा उष्मा यामुळे नागरिक हैराण झाले होते. विजांचा कडकडाट आणि प्रचंड वेगानं वाहणारं वारं, त्यातच वीज पुरवठा खंडित झाल्यानं नागरिकांचे हाल झाले. जोरदार वाऱ्यानं परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या घराचं आणि शेतातील घरं, गोठ्यांची कौलं उडून गेली, छतावरील पत्रे उडून गेले, त्यामुळे हजारो रुपयांचं नुकसान झालंय. सरपंच बापूसो आरडे, पोलीस पाटील दत्तात्रय घाटगे, बाबुराव आरडे यांनी नुकसानीची पाहणी केली. झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून बाधितांना मदत मिळावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.